तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज मी
ढाबा स्टाईल दम आलूची रेसिपी बनवून दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया.
असे उकडून घेतले आणि साल काढलेली आहे. इथे घेतलेले आहेत कांदे, 3 टोमॅटो आणि 3 हिरव्या मिरच्या. तर आपल्याला याच्यासाठी वाटण बनवायचं आहे. त्याच्यासाठी आपण कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची भाजून घेऊया. चला तर आता सुरुवात करते रेसिपीला.
तर हे बघा, छान आपले आलू मी फ्राय करून घेतलेले आहेत तेलामध्ये. आता आपण हे काढून घेऊया. एकदम मस्त. आता आपण घालूया खोबरं. खोबरं पण छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे खोबरं पण छान भाजलं आहे. आता खोबरं पण आपण काढून घेऊया. आता आपण घालूया कांदा. कांदा पण आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. थोडंसं घालूया तेल. तर घालूया मिरच्या. मिरच्या आणि कांदा छान भाजला आहे, त्यात घालू टोमॅटो आता. तर टोमॅटो पण छान भाजून घेतला आहे मी, हे बघा. आता हे थंड झालं की आपण मिश्रण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया.
तर इथे बघा कढई घेतलेली आहे मी आणि आपण आता त्याच्यामध्ये घालूया तेल. 1-2 पळे तेल घातलेलं आहे मी. तेल गरम झालं आहे, आपण इथे खडे मसाले घालूया. थोडेसे अर्धा चमच शहाजिरा घेतलाय, इलायची, आणखी दालचिनी, 2 लवंगा, 2 मिरे घातले, थोडासा आपला नॉर्मल जिरा आणि हे वाट ते घालूया. मसाले सगळे तडतडल्यानं आपण अद्रक लसूण पेस्ट घातली आहे 1 चमच. ते पण तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. आता आपण घालूया वाटलेला मसाला. छान असं एकजीव करून घेऊया तेलामध्ये. तर आपल्याला मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता आपण घालूया हळद. अर्धा चमच हळद घातलेली आहे मी. आता आपण घालूया लाल तिखट. 1 चमच लाल तिखट घातलंय. आणि आता आपण घालूया चवीपुरतं मीठ. तर 1 चमच मीठ घातला आहे मी. आता हे आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
छान व्यवस्थित झाल्यावर आता आपण याच्यामध्ये घालूया चिकन मसाला. एक अर्धा चम्मच घालायचा आहे चिकन मसाला. आता आपण याच्यामध्ये घालूया धन्याची पावडर. अर्धा चम्मच धने पावडर घातले. आता आपण हे मिक्स करून घेऊया. मसाले आपले छान शिजले पाहिजे तेलामध्ये, तेव्हाच आपल्या भाजीला टेस्ट खूप छान येते. आता इथे घालूया थोडंसं पाणी. आणि छान शिजवून घेऊया. मसाला पण छान भाजला आहे आणि तेल पण छान सुटत आहे बघा साईडनी. आता आपण फ्राय केलेले आलू घालून घेऊया. तर हे छान मिक्स करून घेतलं आहे मी आता. आता आपण घालूया पाणी. छान मिक्स करून घेऊया. तर एक गिलास पाणी घालून घेते मी. आणि आता हे उकळी आली की आपली भाजी होईल रेडी. तर आता याला उकळी येऊ देऊत. तर बघा किती सुंदर तरी पण आलेली आहे आपल्या भाजीला छान, आणि इथे तयार झालेली आहे आपली. तर ढाबा स्टाईल दम आलूची रेसिपी झालेली आहे आपली तयार. तर कमेंट्समध्ये सांगा कशी झालेली आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. इथे बघा झालेला आहे रेडी. आता जेवण्यासाठी मी घेतलेला आहे राईस गरम गरम आणि गरम गरम भाजी. चला तर आता आम्ही जेवून घेतो.